जय भीम मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून बौद्ध धम्म प्रसार प्रचाराचे कार्य करतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघा, या व्हिडिओजना शेअर करा, जेणेकरून बौद्ध धम्माचा खरा इतिहास लोकांपर्यंत पोहोचेल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे धम्म मिशन पूर्ण होण्यास सहकार्य होईल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. ह्या व्हिडिओमध्ये आपण बौद्ध धम्माचे आत्मा आणि ईश्वर यावरील मत काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथामध्ये त्रिपिटकातील संदर्भ देऊन हे सिद्ध केलेले आहे की बुद्धांनी देव आणि आत्मा यांचे खंडन केलेले आहे. केवळ त्यांनी त्यांचे खंडन केले नसून तर आत्मा आणि देवाचे अस्तित्व नाही हे त्यांनी सिद्ध केलेले आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या बुद्ध आणि त्यांचा धम्म यामध्ये हा संदर्भ येतो. तसेच हा संदर्भ त्रिपिटकातील सुत्तपिटक या ग्रंथातील मध्यम निकाय देवदह वक्क यामध्ये देखील येतो. तर चला, तथागत बुद्धांनी आत्म्याचे आणि ईश्वरांचे कसे खंडन केलेले आहे आपण ते या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. बुद्ध म्हणतात, आत्म्याच्या अस्तित्वावरील विश्वास हे ब्राह्मणी धर्माचे एक अंग आहे. ब्राह्मणी धर्मात जीवाला आत्मा आणि आत्मन संबोधितात. ब्राह्मणी धर्मात आत्मा हे त्या तत्वविशेषाला नाव देण्यात आलेले आहे की जे शरीरापासून वेगळे परंतु शरीराच्या आणि जन्मापासून शरीरात वास्तव्य करते. आत्म्याच्या अस्तित्वावरील विश्वास तर्कविसंगत आहे. आत्मा शरीराबरोबर मरण पावत नाही, तो दुसऱ्या जन्माच्या वेळी दुसऱ्या शरीरात जन्म घेतो. शरीर हे आत्म्याचा पेहराव आहे असे ब्राह्मणांचे मत आहे. बुद्धाने आत्म्यावर कधीच विश्वास ठेवला नाही, म्हणून त्यांच्या सिद्धांताला अनात्मवाद म्हणतात. अशा रीतीने आत्मा मानला तर त्या संबंधाने अनेक प्रश्न निर्माण होतात. आत्मा काय आहे? तो कोठून आला? शरीराच्या मृत्यूनंतर त्याचे काय होते? तो कोठे जातो? शरीराच्या मृत्यूनंतर तो परलोकात कोणत्या स्वरूपात राहतो? किती काळ तो तिथे राहतो? या सर्व प्रश्नांची उत्तरे बुद्धांनी आत्म्याचे अस्तित्व मानणाऱ्या लोकांकडून मागितले, परंतु त्यात काहीच तथ्य नव्हते. कोणी आत्मा सूक्ष्म आहे म्हणतात, कोणी विशाल आहे म्हणतात, तर कोणी दोन्हीही म्हणतात. कोणी म्हणतात आत्मा सुखदुःखाच्या पलीकडे आहे, तर कोणी म्हणतात अनुभवशीलता त्याचा धर्म आहे. यावर भगवंताने बरेच प्रश्न आत्मवाद्यांना विचारले.
त्यांना अगणित उत्तरे अस्पष्ट मिळाली. आत्म्यावरील विश्वासाच्या सिद्धांतावरून भगवान बुद्धांची विचारसरणी होती की देवांच्या अस्तित्वावरील विश्वास हा समाधीला जितका बाधक आहे तितकाच आत्म्याच्या अस्तित्वावरील विश्वास हा बाधक आहे. भगवान बुद्धांनी ह्यात असे विवेचन केले आहे की देवावरील विश्वास हा ज्याप्रमाणे भ्रामक समजुती निर्माण करतो त्याचप्रमाणे आत्म्याच्या अस्तित्वावरील पण होतो. त्याच्या आत्म्याच्या अस्तित्वावरील विश्वास हा देवाच्या अस्तित्वावरील विश्वासापेक्षा अतिभयंकर आहे, कारण त्यामुळे पुरोहित वर्गाला माणसाच्या जन्मापासून मृत्यूपर्यंत सत्ता गाजविण्याचा अधिकार बहाल होतो. भगवान बुद्ध म्हणतात, मला काही लोक म्हणतात की बुद्धाने आत्म्याच्या अस्तित्वासंबंधी काही दृढपूर्वक मत व्यक्त केलेले नाही. दुसरे काही म्हणतात की बुद्धांनी आत्म्याच्या अस्तित्वाच्या सिद्धांतांचे खंडन केले आहे. काही म्हणतात की त्यांनी खंडन केले नाही. बुद्धांनी या प्रश्नाच्या उत्तराला बगल दिलेली आहे. हे सर्व त्या ब्राह्मणांचे चुकीचे आहे. मी महालीला खडसावून म्हणालो की आत्मा काही वस्तू नाही, म्हणून मला कुणी अनात्मवादी म्हणतात. खरे पाहू गेले असता मी आत्म्याविरुद्धात अगदी खास अशी खंडनकारक विचारसरणी मांडली आहे. मी आत्म्याचे वेगळे असे अस्तित्व स्थापन करणाऱ्या सिद्धांताविरुद्ध नामरूप सिद्धांत मांडला आहे. हा नामरूप सिद्धांत विभाज्यवादाच्या द्वारे केलेल्या परीक्षणाचा परिणाम आहे. मानव व्यक्तित्वाचा अथवा मानवाच्या अतिशय सूक्ष्म काटेकोर विश्लेषणाचा हा परिणाम आहे. नामरूप ही प्राण्यांची सामूहिक संज्ञा आहे. माझ्या मतानुसार प्राणी हा काही भौतिक तत्व आणि काही मानसिक तत्व यांच्या संमिश्रणाचा परिणाम आहे. या भौतिक आणि मानसिक तत्वांना स्कंध म्हणतात. रूपस्कंध मुख्यत्वेवरून पृथ्वी, जल, अग्नी आणि वायू या चार धातूंचा परिणाम आहे. हे स्कंध रूप अथवा शरीराचे घटक होत. रूपस्कंधाशिवाय मानसस्कंध ही एक भाग आहे आणि तेही प्राण्यांच्या संरचनेचे घटक आहेत. या नामस्कंधाला विज्ञान व चेतना असे म्हणतात. या नामस्कंधात तीन मानसिक घटक तत्वे आहेत. वेदना, सहा इंद्रियांच्या त्यांच्या विषयाशी संपर्क झाल्यामुळे होणारी अनुभूती, संज्ञा, संस्कार म्हणजे चेतना या तीन नामस्कंधात समाविष्ट केल्या जाते. माझ्या या विज्ञानाच्या उत्पत्तीच्या सिद्धांतावर काही लोक एक आक्षेप घेतात की विज्ञान, चित्त याची उत्पत्ती कशी होते? खरे पाहू गेले असता माणसाच्या जन्माबरोबर विज्ञानाची, चित्ताची उत्पत्ती होते आणि त्याच्या मरणाबरोबर विज्ञानाचा नाश होतो. तरी पण विज्ञान हे चार भौतिक तत्वांच्या मिश्रणाचा परिणाम असे कसे म्हणता येईल? पण माझे विचार असे नाहीत.
या चार भौतिक तत्वांच्या सध्याच्या स्थितीमुळे किंवा त्यांच्या संमिश्रणाने विज्ञानाची उत्पत्ती होते. मी म्हणालो आहे की जिथे शरीर अथवा रूपकाया आहे तेथे त्यांच्यासह नामकाया विज्ञान राहत असते. तसेच चुंबकीय क्षेत्र, जिथे जिथे चुंबक आहे तिथे तिथे विज्ञान, त्याच्यासह आकर्षण क्षेत्रही आहे. हे आकर्षण क्षेत्र कसे निर्माण होते किंवा कोणत्या प्रकाराने अस्तित्वात येते हे कुणालाही माहीत नाही, परंतु ते नेहमीच चुंबकाबरोबर असते. निश्चितच शरीर आणि विज्ञान यांच्यामध्ये अशाच प्रकारचा संबंध आहे. आकर्षण क्षेत्र हे चुंबक क्षेत्राच्या संदर्भात प्रेरित क्षेत्र असे समजले जाते. विज्ञान हे रूपकायाच्या संदर्भात प्रेरित क्षेत्र आहे. ह्या तर्काचा सिलसिला चालूच राहील, इथेच समाप्त होत नाही. याशिवाय मला आणखीन काही महत्त्वपूर्ण सांगायचे आहे. जेव्हा विज्ञानाचा चित्त अथवा चेतना यांचा उद्भव होतो तेव्हा मनुष्य जीवित प्राणी बनतो. म्हणूनच विज्ञान ही माणसाच्या जीवनातील मुख्य वस्तू आहे. विज्ञानाची प्रकृती ज्ञानमूलक, भावनामूलक आणि क्रियाशील आहे. विज्ञान जेव्हा ज्ञान प्रदान करते तेव्हा ते ज्ञानमूलक असते. हे ज्ञान सहज ग्रहण झालेले असेल, समजून ग्रहण झालेले असेल, ते आपल्या आत घडणाऱ्या घटनांचे असेल किंवा बाह्य घटनांचेही असू शकेल. सुखकर किंवा दुःखकर लक्षणांनी युक्त अशा चित्ताच्या अवस्थेत जेव्हा विज्ञान असते तेव्हा त्याला भावनामूलक विज्ञान म्हणतात. भावनामूलक विज्ञान वेदनाची अनुभूती दर्शविते. विज्ञान आपल्या क्रियाशील अवस्थेत माणसाला विशिष्ट उद्देश साध्य करण्यासाठी क्रियेची प्रेरणा देते. क्रियाशील विज्ञान हे संकल्पनाचे जनक आहेत. म्हणजेच प्राणी जेवढी क्रिया करतो तीही सर्व विज्ञानाच्या द्वारा अथवा त्याचा परिणाम म्हणून करतो. आता मी आत्मवाद्यांना एक प्रश्न विचारतो की आता मला सांगा की तुमच्या आत्म्याने करायचे कोणते कार्य होते? आत्म्याचे म्हणून तुम्ही जे कार्य मानता ती सर्वत्र विज्ञानाच्याच द्वारे होतात. म्हणून ज्याचे काही कारण नाही असा आत्मा मानणे तर्कविसंगत आहे. म्हणून मी स्पष्ट सांगतो की आत्मा नावाची कोणतीच वस्तू नाही. हा सगळा पुरोहित भ्रम आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, तथागत भगवान गौतम बुद्धांनी आत्म्याचे खंडन केलेले आहे, ईश्वराचे खंडन केलेले आहे. परंतु जे लोक ईश्वर आणि आत्म्याला मानतात अशा खोट्या इतिहासकारांनी अशी खोटी माहिती दिली की तथागत भगवान गौतम बुद्धांनी आत्मा आणि ईश्वर यावर काहीही बोलले नाहीत, कोणतेच मत व्यक्त केले नाही. परंतु असे नाही. केवळ तथागत भगवान गौतम बुद्धांनीच आत्म्याचे ईश्वराचे खंडन केले नाही, तर असंख्य महान बोधिसत्वांनी देखील याचे खंडन केलेले आहे.
आणि ते आपण आमच्या चॅनलच्या माध्यमातून बघितलेले आहे. या संदर्भात आमच्या चॅनलवरती बरेचसे व्हिडिओ आहेत. विश्व महाविद्वान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला बौद्ध धम्माची दीक्षा दिलेली आहे, 22 प्रतिज्ञा दिलेली आहेत आणि म्हणून हा बौद्ध धम्माचा प्रसार प्रचार करणे हे आपले परम कर्तव्य आहे. आणि आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून हा बौद्ध धम्माचा प्रसार प्रचार करण्याचे प्रयत्न करत असतो, काम करत असतो. तर आमच्या चॅनलवरील व्हिडिओज तुम्ही जास्तीत जास्त प्रमाणात बघा. हे व्हिडिओज तुम्ही तुमच्या ग्रुपमध्ये शेअर करा, जेणेकरून हे व्हिडिओ सर्वत्र पोहोचतील, हे व्हिडिओज व्हायरल होतील आणि लोकांना खरी माहिती काय ते समजेल. परंतु जे लोक बौद्ध धम्माचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा प्रसार प्रचार करतात त्यांच्या व्हिडिओजना म्हणावे तितका प्रतिसाद मिळत नाही, म्हणावे तितके व्ह्यूज येत नाहीत. असे आपण करू नये. बाबासाहेब आंबेडकरांचा हा धम्म मिशन आपल्याला पुढे न्यायचा आहे, हे आपल्यालाच करायचे आहे. म्हणून आमच्या चॅनलवरील व्हिडिओज जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा. आपण सर्वांनी मिळून बौद्ध धम्माचा, बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा प्रसार प्रचार करूयात. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय भीम.